नमस्कार, माझ्या किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहे फक्त दुधापासून बनवली जाणारी मस्त अशी पारंपरिक पद्धतीने basundi बनवणार आहे. तर त्यासाठी मी इथं दीड लिटर गाईचं दूध घेतलेलं आहे. तर तुम्ही इथं कुठलंही दूध घेऊ शकता, तुमच्या घरी जे येत असेल ते. तर त्यानंतर लागणार आहे इथं चारोळी. इथं काही मी काजू घेतलेले आहे, त्यानंतर थोडे बदाम घेतलेले आहे आणि एक वाटी साखर घेतलेली आहे. तर काजू आणि बदामची मी अशी पावडर करून घेणार आहे, थोडी अशी जाडसर, आणि मग दूध तापवायला ठेवणार आहे. तर इथं मी बदाम आणि काजूची पावडर अशी करून घेतलेली आहे. खूप जास्त अशी जाड पण नाही आहे आणि खूप अशी बारीक पण नाही आहे, तर अशी मीडियम करून घेतलेली आहे. यामुळं काय होतं, बासुंदीला टेस्ट पण खूप छान येते आणि मस्त असं क्रीमी टेक्स्चर येतं. इथं मी एका मोठ्या स्टीलच्या पातेल्यामध्ये दूध गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तर स्टीलचं पातेलं कणी गरम पण होतं आणि यामध्ये basundi दाटसर होण्यासाठी पण मदत होते, त्यामुळं मी इथं स्टीलचं पातेलं घेतलेलं आहे. शक्यतो basundi किंवा खीर करत असताना स्टीलचंच पातेलं वापरा, म्हणजे basundi पण छान होईल आणि अजिबात अशी फुटणार नाही. तर आता सगळ्यात आधी आपण दूध तापून घेऊया मोठ्या वातीवरती. तर पाहू शकता दूध आपलं तापलेलं आहे आणि दुधाला इथं एक उकळी आलेली आहे. तर गॅसची फ्लेम आता मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरतीच आता आपल्याला ही basundi बनवायची आहे. तर चमच्याच्या साहाय्याने आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, जी साय वरती आलेली आहे ती. आणि आता याला अधूनमधून असंच चमच्याच्या साहाय्याने असं फिरवत राहायचं, म्हणजे जेणेकरून दूध बुडाला लागणार नाही आणि basundi पण आपली छान अशी दाटसर होईल. तर आता आपण ही दाटसर होण्यासाठी यामध्ये खवा किंवा milk पावडर असं काहीही वापरणार नाही आहे, तर ही फक्त दुधाचीच आपण बनवणार आहे. जशी मार्केटमध्ये मिळते तशी दाटसर basundi आपण इथं बनवणार आहे. तर ही basundi बनवण्यासाठी थोडा जास्त वेळ लागणार आहे. तर याला असं अधूनमधून चमच्याने असं फिरवत राहायचं. तर पंधरा मिनटं झालेले आहे, पाहू शकता दूध असं मस्त आटायला सुरुवात झालेली आहे. आणि जे काही साईडला असं दूध येत जमा होत असेल तर ते तुम्ही चमच्याच्या साहाय्याने असं काढून घ्यायचं, म्हणजे साईडचं दूध पण असं करपत नाही. आणि इथं दुधाचा कलर पण थोडा असा बदललेला आहे, पाहू शकता. तर आता यामध्ये आपण चारोळी टाकून घेणार आहे, म्हणजे काय होईल, चारोळी पण छान शिजेल. त्यानंतर काजूची पावडर आणि बदामाची पावडर हे सर्व काही आता यामध्ये मी टाकलेलं आहे. याला व्यवस्थित आपण मिक्स करायचं. आता ही पावडर टाकल्यामुळं काय होतं, आपलं दूध पण लवकर दाटसर व्हायला मदत होते आणि basundi छानपैकी अशी मस्त बनणार तुमची. आता याला अधूनमधून असंच फिरवत राहायचं आहे चमच्याच्या साहाय्याने.
तर पाहू शकता तुम्ही, जवळपास मला अर्धा तास झालेला आहे ही basundi मी शिजवत आहे. तर आणखीन जशी पाहिजे तशी आपल्याला दाटसर नाही झालेली आहे, तर थोडी थोडीच झालेली आहे, थोडीच दाटसर झालेली आहे. तर आणखीन आपल्याला ही थोडी दाटसर होऊ द्यायची आहे. तर आता अर्ध्या तासानंतर मी यामध्ये साखर टाकत आहे. तर साखर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे देखील टाकू शकता, तुम्हाला गोड कसं आवडतं त्याप्रमाणे. तर मी इथे एक वाटी टाकली आहे, यामध्ये छान गोड होऊन जाणार basundi. तुम्हाला जर खूप जास्त गोड आवडत असेल त्याप्रमाणे तुम्ही साखर टाकू शकता. तर याला आणखीन आपण थोडं दाटसर होतपर्यंत शिजवून घेणार आहे. तर पुढे मी तुम्हाला सांगेलच मला किती वेळ लागला ही basundi बनवण्यासाठी. तर पाहू शकता, तर मस्त अशी आपली basundi इथं झा झालेली आहे आणि छान असा कलर पण आलेला आहे आणि दूध पण अर्ध्यापेक्षा कमीच आहे, म्हणजे छान अशी दाट झालेली आहे basundi, एकदम घट्टसर आलेली आहे. तर आता या स्टेजला आपण गॅस बंद करूया. यापेक्षा जास्त दाटसर नाही बनवायची आहे, कारण ती थंड झाल्यावर आणखीन थोडी दाटसर होणार आहे त्यासाठी. तर मला ही basundi बनवण्यासाठी साधारण पंचेचाळीस मिनटं लागलेले आहेत. तर छान अशी मस्त आपली basundi इथं बनवून तयार झालेली आहे. तर थोडीशी कोमट झाल्यानंतर याला आपण सर्व करायला घेऊया. मस्त अशी आपली इथं basundi बनवून तयार आहे. ही तुम्ही अशी पण खाऊ शकता किंवा चपातीसोबत पण खाऊ शकता, खूप छान लागते. आणि विदर्भामध्ये अशीच basundi बनवली जाते. तुमच्याकडं कशी बनवली जाते मला कमेंट्समध्ये सांगा. तुम्हाला जर माझी रेसिपी आजची आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्ही माझ्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया लवकरच एका छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.